फक्त.
अध्यक्ष महोदय, वारंवार या ठिकाणी सांगितलं जात आहे मंत्री महोदयांकडून की जी कायद्यातली तरतूद आहे ती आम्ही इम्प्लिमेंट करतोय. माझी मुळात हरकत अशी आहे की कायद्यामध्ये असा अकृषी कर Mumbai साठी लागू नाही अशीच तरतूद आहे. अध्यक्ष महोदय, टायटल जर का Maharashtra लँड रेव्हेन्यू कोडचं आपण टायटल वाचलं तर त्यात म्हटलेलं आहे की सिटी ऑफ Mumbai साठी हा नाही. नंबर 2, 2014 साली याच सभागृहामध्ये आपण या कायद्यामध्ये एक अमेंडमेंट आणली आणि 42 अ, सेक्शन 42 अ अंतर्गत ज्या शहरांमध्ये विकास आराखडे झालेले आहेत त्या ठिकाणी हा अकृषी कर लावायचा नाही नाही म्हटलेलं, परंतु तो प्लॅनिंग अथॉरिटी ठरवेल. अध्यक्ष महोदय, कायद्यातली तरतूद सांगतोय मी. आता हा आपण बदल का केला कायद्यामध्ये, हे अमेंडमेंट का आणलं? कारण विकास आराखड्याच्या अंतर्गत प्लॅनिंग अथॉरिटी हे वेगवेगळे लँड यूज ठरवत असते आणि त्या लँड यूज मध्ये ऍग्रिकल्चर सुद्धा आहे. थोडक्यात सेक्शन 42A चा अर्थ असा निघतो की जर का विकास आराखड्यामध्ये एखाद्या जमिनीवर ऍग्रिकल्चरल लँड यूज असेल तरच त्या ठिकाणी नॉन ऍग्रिकल्चरल लागू होतो. अदरवाईज ज्या ठिकाणी विकास आराखड्याने रेसिडेन्शियल किंवा अन्य कुठलाही पर्पज सांगितलेला असेल त्या ठिकाणी तुम्ही नॉन ऍग्रिकल्चरल हा मागूच शकत नाहीत. अध्यक्ष महोदय, दुसरं एक उदाहरण सांगतो. नागरी घोषित क्षेत्र जी आहेत त्या ठिकाणी जेव्हा कोणीतरी एखाद्या जमिनीवर शेती करतो, अनेक महसुलीच्या ज्या योजना आहेत कर्जमाफी सकट, या त्या शेतकऱ्यांना त्याचा लाभ दिला जात नाही अध्यक्ष महोदय. कारण काय? कारण तेव्हा सांगितलं जातं की तुम्ही नागरिक क्षेत्रामध्ये प्रश्नच सांगतोय, नागरिक क्षेत्रामध्ये तुम्ही शेती करता त्यामुळे तुम्हाला याच्या योजना मिळणार नाही तसं सांगितलं जातं.
प्रश्न विचारा फक्त.
जेव्हा तुम्ही सरकारने काही द्यायचंय तेव्हा नागरिक क्षेत्र आहे म्हणून दिलं जात नाही शेतकऱ्यांना. तर नागरिक क्षेत्रामध्ये शेतीचा कर कसा नॉन ऍग्रिकल्चरचा लागू शकतो? त्यामुळे अध्यक्ष महोदय, आपलं धोरण आणि आपल्या कायद्यामध्ये हीच तरतूद आहे की हा कर Mumbai शहराला लागू करता येणार नाही आणि त्यामुळे स्थगिती द्या, अभ्यास करा, परंतु हा पूर्णतः बरखास्त केला, रद्द केला पाहिजे अशी माझी मागणी आहे.
मंत्री महोदय.
महोदय, आता मला उत्तर देऊ द्या. यामध्ये ही खरं आहे की खूप मोठ्या प्रमाणावर तक्रारी आम्हाला प्राप्त झालेल्या आहेत.
उत्तर आहे का?
स्वतः आशिष शेलार त्यांचं शिष्टमंडळ मला भेटलं होतं, अमीन पटेल आणि त्यांचं शिष्टमंडळ मला भेटलं आणि स्वतः सुनील प्रभूजी यांनी सुद्धा माझ्याकडे याकरता आले होते. जिशान सिद्दीकी आहे, रवींद्र वायकर आहेत, आमचे सागरजी आहेत. कुठं जिथं भेटेल तिथं या गोष्टीची चर्चा या सगळ्यांच्या म्हणजे सभागृहाचा एक त्याच्यामधला सूर माझ्या सगळ्यांच्या लक्ष येतो, म्हणून आम्ही याच्या आज तात्पुरती स्थगिती या सगळ्याला देतो आहोत.